प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान धडा 10वा वचन 11 ते 18 येशू चांगला मेंढपाळ आहे यावर चिंतन करत आहे. संत योहानच्या शुभवर्तमानामधील ह्या उतार्यात येशू म्हणतो की तो चांगला मेंढपाळ आहे. तो स्पष्ट करतो, मी चांगला मेंढपाळ आहे, मी माझ्या मेंढरांना ओळखतो आणि माझे मेंढरे मला ओळखतात. जसे पिता मला ओळखतो आणि मी पिताला ओळखतो आणि मी मेंढरांसाठी माझा जीव देतो. कोणीही माझ्याकडून तो घेत नाही, परंतु मी तो माझ्या स्वतःच्या मर्जीने देतो. चांगला मेंढपाळ. येशू स्वतःला चांगला मेंढपाळ का म्हणतो? येशू स्वतःला चांगला मेंढपाळ का म्हणतो ह्याची त्याने 6 कारणं दिलेली आहेत. 1. चांगल्या मेंढपाळाप्रमाणे येशू आपल्या मेंढरांसाठी आपला जीव देतो. (योहान 10:11). 2. भाड्याच्या हाताच्या विपरीत येशू मेंढरांचा मालक आहे. (योहान 10:12). मोलमजुरीच्या हाताच्या विपरीत लांडगा येताना पाहून येशू मेंढरांना सोडून पळून जात नाही. (योहान 10:12). 4. मोलमजुरीच्या हाताच्या विपरीत येशू मेंढरांची काळजी घेतो. (योहान 10:12). 5. येशू त्याच्या मेंढरांना ओळखतो आणि त्याचे मेंढरे त्याला ओळखतात. (योहान 10:15). आणि सहावं, येशू त्याच्या मेंढरांसाठी स्वतःच्या मर्जीने आपला जीव देतो. (योहान 10:18). येशूची इच्छा आहे की आपण सुद्धा त्या मेंढरांचे चांगले मेंढपाळ व्हावे ज्यांची काळजी त्याने आपल्यावर सोपवलेली आहे. स्वर्गीय पित्याने आपल्यावर सोपवलेल्या मेंढरांचे आपण चांगले मेंढपाळ कसे बनू शकतो? खरा चांगला मेंढपाळ येशूच्या उदाहरणाचे अनुकरण करून चांगला मेंढपाळ बनू शकतो. येथे चांगल्या मेंढपाळाचे जे गुण आहेत, जे येशूमध्ये आहेत, ते आपण आपल्या जीवनात त्याचं अनुकरण करू शकतो. 1. येशू आपल्या मेंढरांसाठी आपला जीव देतो. येशूने केवळ कळपाची काळजी घेतली नाही, परंतु तो त्यांच्या तारणासाठी वधस्तंभावर मरण पावला. त्याचप्रमाणे आपल्या मेंढरांसाठी आपण कोणताही अपमान, अन्याय, अत्याचार, छळ आणि मृत्यूलाही सहन करण्यास सदैव तयार असले पाहिजे. एका धर्मगुरूची हृदयद्रावक कथा आहे. त्यांच्या गावामध्ये पूर आलेला होता आणि मग त्याच्या धर्मग्रामातील रहिवाशांसह त्याने एका चर्चचा आश्रय घेतला होता. चर्च पुराच्या पाण्याने भरत असताना तो वेदीवर उभा राहिला होता. काही वेळाने त्याला बाहेर काढण्यासाठी आणि सुरक्षित ठिकाणी नेण्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांनी एक छोटीशी बोट आणली, पण त्याने पाणी कमी होईपर्यंत आपल्या कळपासोबत राहणे पसंत केले आणि त्या लोकांबरोबर जाण्यास नकार दिला. 2. येशू मेंढरांचा मालक आहे. येशू हा त्याच्या मेंढरांचा एकमेव प्रभू आणि स्वामी आहे. मेंढ्या त्याच्या मालकीच्या आहेत आणि म्हणून त्याचा त्याच्या मेंढरांवर पूर्ण अधिकार आहे. येशूचे मेंढरे म्हणून आपण हे समजून घेतले पाहिजे आणि त्याच्या इच्छेला आणि सामर्थ्याला पूर्णपणे समर्पित केले पाहिजे. आपले सर्व निर्णय आपल्यासाठी त्याची योजना पूर्ण करण्यासाठी सज्ज असले पाहिजेत. जरी आपण आपल्या जीवनासाठी योजना बनवू शकतो, तरी आपण हे सुनिश्चित केले पाहिजे की आपल्या योजना त्याच्या इच्छेच्या विरुद्ध नाहीत आणि त्याच्या आपल्यासाठी ज्या काही योजना आहेत त्यांच्या विरोधात नाहीत. आपल्याला आपले स्वातंत्र्य नक्कीच आहे, पण हे स्वातंत्र्य आपल्याला जे काही करायचे आहे, वाटेल ते करायचे आहे ते करण्यासाठी नाही. येशू आपला प्रभू आणि स्वामी आपल्या जीवनात जे करू इच्छितो त्यानुसार आपण आपले स्वातंत्र्य वापरणे आवश्यक आहे. आणि जर आपल्याला आपल्या स्वातंत्र्याचा गैरवापर करायचा असेल तर आपण आपल्या योजना आणि कृतींचे परिणाम भोगण्यास तयार असले पाहिजे. पवित्र आत्म्याच्या सूचनांचे पालन करणारे केवळ ज्ञानी लोकच जाणतात की परमेश्वराच्या योजना आपण आपल्यासाठी केलेल्या योजनांपेक्षा नेहमी चांगल्या असतात. येशू नेहमी आपल्यासाठी जे चांगले आहे तेच करील. आपण विश्वास ठेवला पाहिजे की नेहमी आपल्या चांगल्याचाच विचार येशू करील आणि आपल्यासाठी जे काही चांगले आहे तेच तो करील. म्हणूनच आपल्यासोबत काहीही घडले किंवा आपल्या जीवनात आपल्याला काहीही करावे लागले तरीही आपण ते स्वीकारले पाहिजे आणि शेवटी सर्व काही आपल्या फायद्याचे होईल यावर विश्वास ठेवला पाहिजे. कधीकधी आपले दुर्दैव आणि आपले दुःख आपल्याला परमेश्वराच्या जवळ आणतात आणि आपल्यासाठी परमेश्वराच्या प्रेमाची जाणीव करून देतात. ज्यांचा विश्वास आहे की येशू आपला प्रभू आणि स्वामी आपल्यावर प्रेम करतो आणि ते आपली काळजी घेतो, आणि ती माणसं सर्व काही अपयश, निराशा आणि दुःख धैर्याने सामोरे ते जाऊ शकतात आणि आपल्या जीवनामध्ये किती दुःख आली, संकटे आली तरी ते डगमगत नाहीत. लांडगा येताना पाहून येशू मेंढरांना सोडून पळून जात नाही. आपल्यावर हल्ला करून त्याचा नाश करणाऱ्या शत्रूला तोंड देण्यासाठी येशू नेहमी तयार असेल. कठीण परिस्थितीत आणि आपल्यावरील अत्याचाराच्या काळात आणि आपला छळ होत असताना तो आपल्याला सोडणार नाही. तो आपल्यासोबत असेल आणि आपल्याला मदत करील आणि आपल्याला मार्गदर्शन करील, जेणेकरून आपण धैर्याने शत्रूचा सामना करू शकू, आपल्या परीक्षेमध्ये विजयी होऊ शकू. आपल्याला फक्त त्याच्यावर विश्वास ठेवण्याची आणि स्वतःला त्याच्या हाती सोपवण्याची गरज आहे. आणि जरी आपल्याला शत्रूच्या हल्ल्याला बळी पडून मरावे लागले तरीही तो आपल्याला गौरवामध्ये उठवील आणि वाढवील.
त्या येशू मेंढरांचा मालक आहे. येशू हा त्याच्या मेंढ्यांचा एकमेव प्रभू आणि स्वामी आहे. मेंढ्या त्याच्या मालकीच्या आहेत आणि म्हणून त्याचा त्याच्या मेंढरांवर पूर्ण अधिकार आहे. येशूचे मेंढरे म्हणून आपण हे समजून घेतले पाहिजे आणि त्याच्या इच्छेला आणि सामर्थ्याला पूर्णपणे आपणास समर्पित केले पाहिजे. आपले सर्व निर्णय आपल्यासाठी त्याची योजना पूर्ण करण्यासाठी सज्ज असले पाहिजेत. जरी आपण आपल्या जीवनासाठी योजना बनवू शकतो, तरी आपण हे सुनिश्चित केले पाहिजे की आपल्या योजना त्याच्या इच्छेच्या विरुद्ध नाहीत आणि त्याच्या आपल्यासाठी ज्या योजना आहेत त्यांच्या विरोधात नाहीत. आपल्याला आपले स्वातंत्र्य नक्कीच आहे, पण हे स्वातंत्र्य आपल्याला जे काही वाटेल ते करायचे ते करण्यासाठी नाही. येशू आपला प्रभू आणि स्वामी आपल्या जीवनात जे काही करू इच्छितो त्यानुसार आपण आपले स्वातंत्र्य वापरणे आवश्यक आहे. आणि जर आपल्याला आपल्या स्वातंत्र्याचा गैरवापर करायचा असेल तर मग आपण आपल्या योजना आणि कृतींचे परिणाम भोगण्यास तयार असले पाहिजे. पवित्र आत्म्याच्या सूचनांचे पालन करणारे केवळ ज्ञानी लोकच जाणतात की परमेश्वराच्या योजना आपण आपल्यासाठी तयार केलेल्या योजनांपेक्षा अधिक चांगल्या असतात. येशू नेहमी आपल्यासाठी जे काही चांगले आहे तेच करील. आपण विश्वास ठेवला पाहिजे की येशू नेहमी आपल्या चांगल्याचाच विचार करील, आपल्या भल्याचाच विचार करील आणि आपल्यासाठी जे काही चांगले आहे ते करील. म्हणून आपल्यासोबत काही वाईट घडलं किंवा आपल्या जीवनात आपल्याला काही करावं लागलं जे आपल्याला आवडत नाही, तरी आपण ते स्वीकारले पाहिजे आणि शेवटी सर्व काही आपल्या फायद्याचे होईल यावर विश्वास ठेवला पाहिजे. कधीकधी आपले दुर्दैव आणि आपले दुःख आपल्याला परमेश्वराच्या जवळ आणतात आणि आपल्यासाठी परमेश्वराच्या प्रेमाची जाणीव करून देतात. ज्यांचा विश्वास आहे की आपला प्रभू आणि स्वामी आपल्यावर प्रेम करतो आणि काळजी घेतो, ते सर्व अपयश, निराशा आणि दुःखांना धैर्याने सामोरे जातील आणि पुढील चांगल्या दिवसांच्या आशेने ते जीवन जगत राहतील. लांडगा येताना पाहून येशू मेंढरांना सोडून पळून जात नाही. आपल्यावर हल्ला करून त्याचा नाश करणाऱ्या शत्रूला तोंड देण्यासाठी येशू नेहमी तयार असेल. कठीण परिस्थितीत आणि आपल्या अत्याचाराच्या काळात आणि आपला छळ होत असताना तो आपल्याला सोडणार नाही. तो आपल्यासोबत असेल आणि आपल्याला मदत करील आणि आपल्याला मार्गदर्शन करील, जेणेकरून आपण धैर्याने शत्रूचा सामना करू शकू आणि आपल्या परीक्षेमध्ये विजयी होऊ शकू. आपल्याला फक्त त्याच्यावर विश्वास ठेवण्याची आणि स्वतःला त्याच्या हाती सोपवण्याची गरज आहे. आणि जरी आपल्याला शत्रूच्या हल्ल्याला बळी पडून मरावे लागले तरी तो आपल्याला गौरवामध्ये वाढवेल. येशू त्याच्या मेंढरांना ओळखतो आणि त्याचे मेंढरे त्याला ओळखतात. बऱ्याच वर्षापूर्वी ऑस्ट्रेलियामध्ये जेव्हा संध्याकाळी मेंढपाळ हजारो मेंढ्यांसह आपापल्या घरी परतत असत, तेव्हा तो एक चमत्कार असायचा. कल्पना करा की हजारो मेंढ्या सर्व एकत्र त्यांच्या गंतव्यस्थानाकडे परत जात आहेत आणि जेव्हा मेंढपाळापैकी एकाने आपल्या कळपातील मेंढरासह इतर मेंढरांना सोडून जाण्याची वेळ येते, तेव्हा तो रस्त्याच्या कडेला उभा राहून एक कृती करतो. त्याच्या तोंडातून विशिष्ट आवाज काढतो आणि फक्त त्याच्या गोठ्यातल्या मेंढ्याच त्याच्याबरोबर चालू लागतात. त्याचप्रमाणे दुसऱ्या मेंढपाळाची निघायची वेळ आली की तोही तोंडातून एक आवाज काढतो, त्याच्या कळपातील मेंढ्याच त्याच्याबरोबर जातात आणि अशा प्रकारे शेवटची मेंढरे जाईपर्यंत हे चालत असे. त्यामध्ये कोणताही गोंधळ होत नसे, मेंढ्या दुसऱ्या गोठ्यात मिसळल्या जात नसत, मेंढ्या हरवल्या नाहीत किंवा मालकाच्या कळपाशिवाय दुसऱ्या कळपामध्ये निघून कधी गेल्या नाहीत. ही सत्यकथा दिवसेंदिवस आणि संध्याकाळनंतर संध्याकाळ उलगडत जात असे आणि हे पूर्णपणे स्पष्ट करत असे की मेंढपाळ त्याच्या मेंढ्यांना ओळखतो आणि त्याच्या मेंढ्या त्याला ओळखतात. येशूच्या वेळी असेच काहीतरी घडत असेल. म्हणूनच तो म्हणाला, जो दारातून आत जातो तो मेंढरांचा मेंढपाळ असतो. द्वारपाल त्याच्यासाठी गेट उघडतो आणि मेंढरे त्याचा आवाज ऐकतात. ते स्वतःच्या मेंढरांना तो नावाने हाक मारतो आणि त्यांना बाहेर नेतो. जेव्हा त्याने स्वतःचे सर्व बाहेर काढले तेव्हा तो त्यांच्या पुढे जातो आणि त्याचे मेंढरे त्याच्या मागे जातात, कारण त्यांना त्याचा आवाज कळतो. पण ते कधीही अनोळखी व्यक्तीच्या मागे जाणार नाहीत. खरं तर ते त्याच्यापासून पळून जातील, कारण ते अनोळखी व्यक्तीचा आवाज ओळखत नाहीत. योहान 10:2-5. येशूने या प्रतिमेचा वापर आपल्या स्वतःसाठी करून घेतला. जो त्याच्या मेंढ्यांना ओळखतो आणि ज्याची मेंढी त्याला ओळखतात असा तो स्वतः चांगला मेंढपाळ आहे, हे त्यांनी ह्या प्रतिमेचा वापर करून स्पष्ट केले. येशू नक्कीच आपले चांगले काय ओळखतो आणि आपल्यासाठी काय चांगलं आहे ते त्याला माहीत आहे, म्हणून आपण त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. आपल्यालाही चांगले मेंढपाळ होण्यासाठी बोलावलेले आहे. आपण एकतर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये चांगले मेंढपाळ असू, म्हणजे धर्मगुरू असू, किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये नेतृत्व करणारे मेंढपाळ असू. उदाहरणार्थ आपण राजकीय क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रात नेते असू किंवा एखाद्या खेळामध्ये आपण कॅप्टन असू. आपण आपल्या देखरेखीखाली सोपवलेल्या लोकांच्या भेटी घेतल्या पाहिजेत, त्यांना चांगल्या प्रकारे जाणून घेण्यासाठी, त्यांच्या चिंता, त्यांचे सुख आणि दुःख समजून घेण्यासाठी त्यांच्यामध्ये मिसळले पाहिजे, जेणेकरून आपण त्यांना त्यांच्या संकटाच्या आणि त्रासाच्या वेळी मदत करू शकू. जेव्हा आपल्या मेंढरांना असे वाटते की त्यांच्या मेंढपाळाला त्यांच्या कल्याणात खरोखर रस आहे, जेव्हा त्यांना त्याची गरज असेल तेव्हा तो त्यांना शक्य ती मदत करण्यास तयार आहे, तेव्हाच ते आपल्यावर विश्वास ठेवतील आणि आपला आवाज ऐकतील आणि आपले अनुसरण करतील.
येशू त्याच्या मेंढरांसाठी स्वतःच्या मर्जीने आपला जीव देतो. येशू चांगला मेंढपाळ आहे. त्याने स्वतःच्या इच्छेने आपल्यासाठी आपला जीव दिला. त्याच्या स्वर्गीय पित्याने मानवजातीचे त्याच्या दुःख, वधस्तंभावरील मृत्यू आणि पुनरुत्थान याद्वारे तारण करण्यासाठी त्याला या जगामध्ये पाठवले आहे याची जाणीव असूनही येशूने स्वतःच्या इच्छेने वधस्तंभावरील दुःख आणि मृत्यू सहन केला. स्वर्गीय पित्याने त्याला त्याच्या दुःख आणि मृत्यू आणि पुनरुत्थानाद्वारे मानवजातीचे तारण करण्याची योजना पूर्ण करण्यासाठी भाग पाडले नाही, कंपल्सरी केलं नाही. परमेश्वराची इच्छा स्वीकारणे आणि मानवजातीच्या तारणासाठी त्याच्या स्वर्गीय पित्याची योजना पूर्ण करणे हा येशूचा जाणीवपूर्वक घेतलेला निर्णय होता. म्हणूनच त्याने परमेश्वर पित्याला प्रार्थना केली, हे पित्या, जर तुझी इच्छा असेल तर हा प्याला माझ्यापासून दूर कर, पण माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा पूर्ण होवो. लूक 22:42. म्हणून त्याने त्याच्या स्वर्गीय पित्याला दुःख आणि मृत्यूचा प्याला काढून टाकण्यासाठी प्रार्थना केली असली तरीही तो त्याच्या स्वर्गीय पित्याची इच्छा पूर्ण करण्यास तयार होता. आपणही आपल्यासाठी परमेश्वराची जी दैवी योजना आहे ती स्वेच्छेने आणि मोकळेपणाने स्वीकारून पार पाडणे आवश्यक आहे. हे करणे कठीण आहे, तरीही आपण तसं करायला हवं. प्रिय बंधू भगिनींनो, माझा हा व्हिडिओ, माझे हे वचन तुम्ही चांगल्या प्रकारे ऐकलं त्याबद्दल मी तुमचे मनस्वी आभार आहे. माझ्या या मननाविषयी काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर 7030447934वर मोकळ्या मनाने लिहा. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणारे आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना पाठवा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. यूट्यूबवर माझं चॅनल आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. माझ्या या चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारचे मानसोध्यात्मिक म्हणजे सायको स्पिरिच्युअल विषय असलेले व्हिडिओ पाठवत असतो. ते तुम्हाला मदत करतील. ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि जे ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही माझी प्रार्थना तुझ्याकडे आहे. आमेन.